नमस्कार मंडळी, नव्वदच्या दशकातील कसदार अभिनय आणि आपल्या सौंदर्याने रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारी प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे मृणाल कुलकर्णी. आजच्या तरुणींनाही लाजवेल असं त्यांचं सौंदर्य आहे. मराठी आणि हिंदीत त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. त्यांनी चित्रपट, मालिका, नाटकात देखील काम केलं आहे. बारावीत शिकत असताना मृणाल कुलकर्णी यांनी स्वामी या मालिकेत पहिल्यांदाच काम केले होते. मात्र त्यावेळी याच क्षेत्रात करिअर करायचं असं त्यांच्या ध्यानीमनीही नव्हतं. मात्र लग्न झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या अभिनय क्षेत्राकडे वळल्या. दहा जून एकोणीसशे नव्वद रोजी वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी मृणाल कुलकर्णी यांचे लग्न झाले. मृणाल कुलकर्णी यांच्या पतीचे नाव रुचिर कुलकर्णी असं आहे आणि ते वकील आहेत. मृणाल कुलकर्णी यांनी गाजलेल्या मालिका म्हणजे सोनपरी, अवंतिका यासह अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. अवंतिका मालिका मुळे त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. तर मंडळी, मृणाल कुलकर्णी यांचा मुलगा देखील प्रसिद्ध कलाकार आहे. तर तो कोण आहे जाणून घेऊ संपूर्ण माहिती. मृणाल कुलकर्णी यांच्या मुलाचे नाव विराजस कुलकर्णी असं आहे. विराजस देखील प्रसिद्ध कलाकार आहे. जी मराठीवरील प्रसिद्ध मालिका माझा होशील ना या मालिकेत त्याने आदित्यची भूमिका साकारली होती. विराजस या मालिकेमुळेच घराघरात जाऊन पोहोचला. विराजस हा लेखक तसेच दिग्दर्शक असून त्याने हॉस्टेल डेज या चित्रपटात देखील काम केलं आहे. विराजस कुलकर्णी यांचे लग्न झाले असून त्यांच्या पत्नीचे नाव शिवानी रांगोळे असं आहे. ती देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत सध्या ती मुख्य पात्र साकारत आहे. तर मंडळी, मृणाल कुलकर्णी यांच्या फॅमिलीविषयीची संपूर्ण माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मृणाल यांची कुठली मालिका तुम्हाला आजही खूप आवडते नक्की कळवा. धन्यवाद.